कोल्हापूर परिक्षेत्रीय संघाकडे महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीस मधील सर्वसाधारण उपविजेतेपद. दिनांक चौदा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान पुणे येथे पार पडलेल्या विसाव्या महाराष्ट्र राज्य पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूर परिक्षेत्रीय संघानं घवघवीत यश मिळवत सात सुवर्ण, चार रौप्य व एक कांस्य अशी एकूण बारा पदकं पटकावली आहेत. या उत्कृष्ट कामगिरीच्या जोरावर कोल्हापूर परिक्षेत्रीय संघानं सर्वसाधारण उपविजेतेपद मिळवलंय. राज्य गुन्हे अन्वेषण विभाग, पुणे यांच्या वतीनं या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यभरातील सव्वीस संघांनी सहभाग घेतलेल्या या स्पर्धांमध्ये दैनंदिन पोलीस कामकाज, गुन्हे तपास, फॉरेन्सिक तपासणी, घातपात विरोधी तपास, श्वान पथक कामकाज, संगणक कौशल्य आदी विभागांमध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी आपली कौशल्य आजमावली. कोल्हापूर परिक्षेत्रीय संघातील विजेत्यांमध्ये Scientific Aid to Investigation Anwar Mujawar, Satara, पहिला सुवर्ण, दुसरं एक रौप्य. पोलीस फोटोग्राफी रघुनाथ शिंदे, पुणे ग्रामीण, एक सुवर्ण. घातपात विरोधी तपासणी संदीप पांडव, सातारा, एक सुवर्ण, एक रौप्य. अमोल गवळी, सातारा, एक रौप्य. कम्प्युटर अवेअरनेस निखिल जाधव, सातारा, दोन सुवर्ण. प्रसाद मांढरे, सोलापूर ग्रामीण, एक सुवर्ण, एक कांस्य. श्वान स्पर्धा सातारा जिल्हा पोलीस दलातील श्वान सूचक दत्तात्रय चव्हाण व सचिन भोसले, एक सुवर्ण. अजय सावंत, कोल्हापूर, एक सुवर्ण. या पदकांसह कोल्हापूर परिक्षेत्रीय संघानं कम्प्युटर अवेअरनेस विनर ट्रॉफी व फोटोग्राफी विनर ट्रॉफी देखील पटकावल्यात. मेळाव्याच्या सांगता समारंभात पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिल्या. त्यांच्याच हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली. या कामगिरीसाठी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र माननीय सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक सातारा माननीय तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक सातारा डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी गृह श्री अतुल सबनीस यांनी मार्गदर्शन केलं. आगामी अखिल भारतीय पोलीस कर्तव्य मेळावा दोन हजार पंचवीसचं यजमानपद महाराष्ट्र राज्याला लाभलं असून नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये नागपूर इथं हा मेळावा होणार आहे. कोल्हापूर परिक्षेत्रीय संघातील पदक विजेत्यांना या राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.